तर मित्रांनो, आज माझी आई बनवणार आहे भरलेली मिरची. तिने ह्या मिरच्या ऑलरेडी कापून घेतलेल्या आहेत आणि आता ती ह्या शेंगदाण्याच्या कुटात टाकतीये तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ.
एकदम सिंपल साध्या पद्धतीने.
एकदम सिंपल साध्या पद्धतीने. आमच्या इथे कुत्रा भुकत आहे, कारण की काय माहिती गव्हर्मेंटने दिल्लीचा रूल काढलेला आहे सगळ्या कुत्र्यांना उचलून न्यायचा. बहुतेक त्याची खबर त्याला इथेपर्यंत लागली असेल.
हिला पण उचलून न्या गव्हर्नमेंटवाले.
आणि <laughs> सो मम्मीचा व्हॉइस ओव्हर आम्ही ट्राय केला, पण ते काही व्यवस्थित आलं नाही, म्हणून ती मला व्हॉइस ओव्हर करायला सांगतीये. इथे आमचं वातावरण पण खूप छान झालेलं आहे. या प्रकारे माझ्या आई साहेबांनी पूर्ण मिरच्या भरून घेतलेल्या आहेत.
झाले बघा,
कढईमध्ये आपलं तेल तापलेलं आहे आणि आता आपण ह्या मिरच्या शालो फ्राय करून घेऊया.
शालो फ्राय करून घेऊ.
चला,
मस्त शालो फ्राय झालेले आहे.
शालो फ्राय झालेल्या आहेत. आता आपण त्या काढूया आणि छान गव्हाच्या भाकरीसोबत खाऊया. सॉरी मित्रांनो, गव्हाच्या नाही ज्वारीच्या भाकरी म्हणायचं होतं. मी अजून ट्रेनिंग पिरियडवरती आहे, शिकेल लवकरच.